दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमदार रवी राणा व माजी खासदार नवनीत राणा यांच्या वतीनं गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी दिवाळीनिमित्त किराणा वाटपाचा शुभारंभ झाला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल अमरावती इथं या किराणा वाटपाला सुरुवात झाली. तब्बल 2 लाख कुटुंबांच्या घरापर्यंत किराणा पोहोचणार आहे. यातूनच गोरगरीब जनतेची दिवाळी साजरी करण्याचा मानस राणा दाम्पत्यांनी घेतला. या शुभारंभ कार्यक्रमाला अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार अनिल बोंडे, आमदार देवराम काळे, आमदार प्रवीण तायडे, आमदार चंदूभाऊ यावलकर, आमदार राजेश वानखडे यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तब्बल 2 लाख गोरगरीब जनतेपर्यंत हा किराणा पोहोचवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज आमदार रवी राणा यांच्या हस्ते सुद्धा किराणा वाटप सुरू आहे. राणा दाम्पत्याच्या या उत्कृष्ट उपक्रमाचं गोरगरीब जनतेनं कौतुक केलंय.
सुद्धा गोरगरिबांना किराणा वाटप केला, काय सांगणार, किती लाख यावर्षी किती असणार?
गेल्या 20 वर्षापासनं संपूर्ण गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, झोपडपट्टीमधील सगळे गरीब सगळे दरवर्षी वाट पाहतात की आमच्या रविभाऊचा किराणा येईल आणि तो किराणा आल्यानंतर घरामध्ये गोडवा निर्माण होते, सगळे दिवाळी साजरी करतात. यावर्षी 2 लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करताय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते आज आदिवासी कुटुंबांना, मजदूर लोकांना, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आज त्याचा शुभारंभ केला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातानेच त्याचं उद्घाटन करून सगळ्यांना बॅगचं वाटप केलं. आता गावागावात आज जवळपास 10 ते 12 गावं आज आम्ही सगळीकडे किराणा वाटपाचं सुरू केलं. इथं गोविंदपूर गाव पाहू शकता, हे आदिवासी गाव आहे आणि आदिवासी कुटुंब रोज जंगलामध्ये जाऊन काम करतात, रोज कमवतात, रोज खातात. अत्यंत दुर्गम परिस्थिती आहे. या आदिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी किराणाचं वाटप करतात. असं 2 लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.